ज्ञानाचे मूळ भगवद्गीता. भगवान श्रीकृष्ण हे गीतेचे ज्ञानदेवता आहे. त्यांनी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला सांगितलेली भगवद्गीता आजही जगातील सर्वात श्रेष्ठ तत्त्वज्ञान ग्रंथ मानली जाते. तेथे त्यांनी तीन प्रमुख मार्ग स्पष्ट केले: कर्मयोग निःस्वार्थपणे कार्य करणे, भक्तियोग परमेश्वरावर श्रद्धा आणि प्रेम ठेवणे, ज्ञानयोग आत्मा आणि परमात्म्याचे एकत्व समजून घेणे. त्यांनी सांगितले, जो मला प्रेमाने स्मरतो त्याच्यासाठी मी सदैव उपस्थित असतो. गीतेतील प्रत्येक श्लोक हे जीवनाचे मार्गदर्शन आहे. दुःखात शांत राहणे, रागावर संयम ठेवणे आणि आनंदातही नम्र राहणे हीच खरी साधना आहे. श्रीकृष्ण रणांगणातील तत्वज्ञ. कुरुक्षेत्राचे रणांगण म्हणजे जीवनाचे प्रतीक आहे. प्रत्येक माणूस अर्जुनासारखा गोंधळलेला असतो. काय योग्य, काय अयोग्य हे ठरवण्यात संभ्रमात असतो. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा तू तुझ्या कर्तव्यापासून पळतोस तेव्हा तू स्वतःपासून दूर जातोस. कर्म कर, कारण कर्माशिवाय जीवन अशक्य आहे. ते रणांगणात उभे राहूनही शांत होते, कारण त्यांचं मन फळापासून मुक्त होतं. त्यांनी जगाला दाखवून दिलं की कर्तव्य म्हणजेच पूजा. कृष्ण लोकनायक आणि मार्गदर्शक. श्रीकृष्ण फक्त देव नव्हते, ते लोकनायक होते. त्यांनी समाजात न्याय, समानता आणि प्रेमाचं तत्व रुजवलं. त्यांचे जीवन आपल्याला शिकवून जातं की प्रेमात कोमलता असावी, पण धर्मात दृढता हवी. ते म्हणतात, मी काळ आहे जो सर्वांचा अंत करतो, पण मीच निर्माणकर्ता आहे. मी सर्वांमध्ये आहे, श्रीमंतातही, गरिबातही, ज्ञानीतही, अज्ञानीतही.